स्वागत आहे तुमचं आपल्या एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज परत मी काय करते, दिवसभरात काय काय झालं हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. सकाळी स्वयंपाक वगैरे करून घेतला, त्यानंतर 1-1.5 तास जवळपास आराम केला साहेब गेल्यानंतर आणि मग बाकीचं काम वगैरे आवरायला लागली आहे. तर जेवण वगैरे झालेलं आहे, पण बाकीचा पसारा इतका आहे ना की बस. आता हा खेळतोय तर इतका म्हणजे इतका पसारा घालून ठेवतो ना की काही विचारायचं नाही. उशी खाली घेतली आहे, तिच्यावर चढतोय उतरतोय, म्हणजे इतका त्रास देतोय ना. पण काय करणार, कारण की मला तरी असं वाटतं की आता सध्या मला वेळ आहे ना, त्यामुळे मग मी त्याला मोबाईलपासून थोडं लांब ठेवते, मोबाईल देत नाही आहे पाहायला. मग मोबाईल पण नाही, बाहेर पण मी गेले तरच बाहेर पण फिरायला नाही ते पण तसं जास्त नाही नेत, म्हणजे मी गेले तरच तेवढ्यापुरतंच बाहेर वगैरे फिरायला असतं. मग त्यामुळं असं काही ना काही खेळून देते, जेणेकरून मग त्याचा पण टाईम जातो आणि थोडंसं ॲक्टिव्ह पण होतात मुलं, मोबाईलपासून पण लांब राहतो, त्यामुळं मग असं काही ना काही उद्योग करतो. पण मला पसारा इतका पडतो ना आवरायला की बास. तर आता तुम्हाला दाखवते मी काय काय पसारा आहे. अजून kichan वरती भांडे वगैरे सगळं तसंच आहे, काहीच काम केलं नाही, फक्त स्वयंपाक केलाय, जेवण केलंय आणि हे सगळं आवरायचंय आता आणि याला झोपी लावायचंय, हे सगळं काम आहे. त्यानंतर काय काय करते हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कसं चढायचं वरती? आता उशी तुटून गेल्यावर काय करायचं? अरे चल मी हाताला धरते मग, चल. हा पसारा कुणी आवरायचा हा घरातला राहिलेला? कोण आवरीन? वर बघ, इकडे बघ माझ्याकडे बाळा. कोण आवरीन? तू आवरतो? इकडे बघ ना, कोण आवरीन? इथं 5 वाजता आला होता खूप जास्त पाऊस, तर तोच पाऊस पाहिला आणि त्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागले. तर स्वयंपाकामध्ये आज आमच्या घरात असा एक पाहुणा घुसला की तो निघता निघत नाही, भरपूर प्रयत्न केलेत पण तो काय जात नाही आहे. त्यामुळे मग आज काहीसा वेगळा प्रयोग करून बघत होते, तर त्याच्यासाठीच मी हे भजे काढत होते. तर त्यामुळं मोठाले काढलेत, असे काढले, तसं काढलेत, काहीच म्हणू नका, कारण की हे आम्हाला खायला नव्हते, त्या पाहुण्याला होते. तर आमच्या घरात काय पाहुणा घुसलाय ना हे मी तुम्हाला शेवट सांगतेय, त्याआधी फक्त तर इथं तर पुढं बघूया आपण की कोणता पाहुणा घुसलेला होता आमच्या घरामध्ये. तर इथं भजे बनवून घेतले, त्यानंतर आमच्यासाठी देखील वेगळे भजे बनवले होते आणि त्याच्यासाठी मी हे बनवत होते. तर त्याच्यासाठी मी असे फक्त बेसन पीठ वगैरे कालवून घेतलं होतं आणि जस्ट आणि ते फक्त मोठे मोठे असं सोडून दिले, कारण मला मोठे मोठेच भजे हवे होते, त्यामुळं एकदम असे मोठे हवे होते, तर तेवढे भजे मी सोडून घेतले. त्यानंतर त्यांना फ्राय केलं असं आणि काढून घेतले. त्यानंतर मग आमच्या जेवणाची तयारी केली आणि मग जेवण वगैरे केलं, म्हणजे जेवण वगैरे करायला घेतलं. तर आज जेवणात होतं भात, खिचडी भात आणि भजे बनवले होते. तर मी हे फर्स्ट टाईम तयार म्हणजे त्या दिवशी मी तयार केलेलं तूप, तर ते तूप टाकून मी फर्स्ट टाईम भातावरती खात होते. म्हणजे मी आधी कधी ट्राय नव्हतं केलं की कसं लागतं काय लागतं, पण म्हटलं चला खूप जण खातात, तर मग मी फक्त माझ्यासाठीच टाकून खाल्लं, कारण की बाकीच्यांना घरात नाही आवडत तूप टाकून खायला. पण छान लागलं, म्हणजे मी तरी फर्स्ट टाईम ट्राय केलं होतं, पण खूप छान लागलं. खूप जणांना पाहिलं होतं याआधी खाताना, पण कधी खाल्लं नव्हतं, पण खूप छान लागलं. साधा सिंपल मेनू होता, पण जेवण मस्त झालं होतं. तुम्ही पण या जेवायला. त्यानंतर मग काय घेतली त्या पाहुण्याला जेवायला घालायची तयारी. तर आमच्या घरामध्ये घुसला एक उंदीर मामा आणि तो काही काही केल्या निघाना, पॅड वगैरे लावून पण निघाला नाही आहे. मेडिकलमधून आणून ठेवलं होतं आम्ही, पण ते लावून पण काही निघाला नाही. अजून पण औषध आणलं होतं एक, त्यांनी पण काही गेला नाही. मग त्यासाठी हे औषध आणले आता आणि हे भज्यात कालवून त्याला ठेवायचे. तर हे औषध ठेवताना आहे ना खूप जास्त अशी काळजी घेतली होती मी, की म्हणजे पूर्ण मी पेपर वगैरे कटिंग केले होते, परत ते मोजून घेतले होते मी, की म्हणजे किती ठेवायचेत मला. परत भजे पण मी मोजून घेतले, कारण की घरात लहान बाळ पण असतं, त्यामुळं परत इकडं तिकडं व्हायला नको आणि आपल्या पण कधी कधी लक्षात राहत नाही, परत ते म्हणजे असं खाली वगैरे पडायला नको, त्यासाठी मग मी हे सगळं पेपरवर करत होते. तुम्ही म्हणताल kichan वर करते, तर kichan मी दुसऱ्या दिवशी पूर्ण क्लीन करून धुवून घेणार होते आणि त्याआधी मी इथं खाली पेपर टाकलेला होता, त्यामुळं मग खाली काही औषध वगैरे पडायचा काही चान्स नव्हता, त्यामुळं तसं काही हे नव्हतं. त्यामुळं मग मी इथं पेपर वगैरे टाकून घेतला. भजे थोडेसे असे मध्ये फोडत होते आणि त्यात भरत होते. मला काही अजून याच्यातला काही अनुभव नाही आहे, पण फर्स्ट टाईम मी हे ट्राय केलं होतं. तुमच्याकडे जर काही असेल ना की कशानं उंदीर पटकन पळून जाईल घरातून, तर एकच उंदीर आहे, पण मग असं नको वाटतं ना kichan वरती वगैरे फिरतो तो, तर मग आणि तो पण फक्त संध्याकाळीच फिरतो, दिवसभर वगैरे दिसत पण नाही आहे. पण मी रात्रीचा 1-2 वेळेस पाहिला, मग त्यामुळं मग मला ते नको वाटतंय, म्हणून मग मी त्यासाठी हे औषध वगैरे असं भरत होते. तर तुमच्याकडे काही आयडियाज असतील ना की कशानं उंदीर पटकन घरातून बाहेर निघून जाईल, तर ते मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की मी इतकी वैतागली ह्या उंदराला की विचारूच नका. त्यामुळं मग एवढे भजे केले, त्याला औषध भरत होते, परत हे सगळं मोजून वगैरे चाललं होतं माझं की किती भजे भरायचेत मला, काय फोडून घेतले, त्यात थोडं थोडं हे पुडीतलं औषध भरत होते आणि त्यांनी ते औषध खाल्लं. आता हे सगळं मी रात्रीचं करत होते, त्यामुळं तुम्हाला पुढचा व्हिडिओ पाहावा लागेल की उंदरानं औषध खाल्लं की नाही खाल्लं, नेमकं कुठलं खाल्लं, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल, फक्त पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये करेल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला कळेल की कोणतं औषध खाल्लं उंदराने, काय केलं, कसं केलं, हे सगळं पाहायसाठी तुम्हाला आपले डेलीचे व्हिडिओ कंटिन्यू पाहावे लागतील. आणि यापुढे मी रोज असं रेग्युलर किंवा 2 दिवसातून 1 दिवसातून असा व्हिडिओ टाकायचा प्रयत्न असतोच माझा.
त्यामुळे तुम्ही आपले सगळे व्हिडिओ पाहत राहा, डेलीचे ब्लॉग. तुम्ही डेली ब्लॉगला प्रेम तर चांगलं देता, पण आपले व्ह्यू येत नाही आहेत तेवढ्या, कारण की आपला कंटेंट हा ariworkचा होता आणि आता ariworkमधून आपण डेली ब्लॉगिंगकडे वळलो आहे, कारण मी सध्या ariwork करत नाही आहे आणि यापुढे कधी करेल किंवा नाही अजून ते तरी मी 4-5 महिने तरी सांगू शकत नाही की करेल की नाही करेल. त्यामुळं मग म्हटलं तोपर्यंत काय कंटेंट ठेवायचं ना, मग डेली ब्लॉगिंग, परत मी blouse वगैरे शिवायला लागले ते पण मी तुमच्यासोबत शेअर करत जाईल. त्यामुळे व्हिडिओ पाहत जा आणि लाईक करत जा. लाईक करता तुम्ही, thank you so much. आणि पाहत जा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत जा. आणि काय पाहायला आवडेल माझ्याकडून हे पण नक्कीच मला कमेंट करून कळवा. तर मग त्यानंतर हे त्याला असे मी पंतरवळ्या वगैरे ताटं वगैरे आथरून घेतले. ताटावरचे पेपर कट केले होते मी, 4 पेपर कट केले इथं. आणि ते असे साईडला भजे धरून मी बरोबर त्याच्यावरती दोन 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 भजे असे ठेवून घेत होते, तर जेणेकरून म्हणजे असं मोजून वगैरे, तर तो ज्या ज्या ठिकाणी दिसतो उंदीर त्या त्या ठिकाणी मला हे ठेवून द्यायचं होतं. त्यामुळं मग मी हे सगळं असं करून घेत होते. आरेशला झोपी लावलं होतं जेणेकरून तो मध्ये मध्ये डिस्टर्ब वगैरे करणार नाही. आणि संध्याकाळी जवळपास उशिरा, म्हणजे तो झोपलेला, सॉरी तो झोपलेला नव्हता तोपर्यंत, पण त्याच्या बाबांपाशी होता तो, तर तो झोपलेला नाही आहे. तुम्ही परत म्हणताल की तो झोपलाय, माझ्या लक्षात नाही राहिलं. आता मी नंतर व्हॉइस ओव्हर करते याला, तर तो झोपलेला नव्हता, तो खेळत होता समोर, पण निवांत माझी माझी एकटी करत होते, कारण की मग तो खूप मध्ये मध्ये डिस्टर्ब करायला येतो ना, त्यामुळं मग मी तो बाबांपाशी त्याच्या खेळत होता, त्यांनी त्याला पुढंच ठेवलं होतं. मी मागं kichanमध्ये हे सगळं माझा उद्योग चालू होता. पण प्लीज तुमच्याकडे जर काही उंदराची आयडिया असेल ना तर नक्कीच सांगा, कारण की मी खूप वैतागली त्या उंदराला. आणि हे अशा प्रकारे मी इथं ठेवून देत होते. एक मी kichanवरच ठेवणार होते, कारण की तो kichanवर संध्याकाळी येऊन फिरतोय, त्यामुळे मला खरं तर खूप जास्त राग येतोय, कारण की दुसरीकडे कुठं असलं तर ठीक आहे ना, पण तो kichanवरती फिरून गेल्यानंतर खूप असं कसं तरी वाटतं. त्यानंतर एक इथं ठेवलं, म्हणजे असं जिथं जिथं त्याचे यायचे पॉईंट येतात तर तिथं तिथं मी हे सगळीकडे असं ठेवून घेतलं. त्यानंतर असे बरोबर दोन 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 मोजून भजे ठेवले होते, जेणेकरून मग परत हे नको व्हायला. आणि मग हे पहा असं त्याला ताट वगैरे केलं होतं मी. एका उंदरासाठी इतका सगळा उद्योग चालू होता माझा ना की बास. पण मनात म्हणजे एवढं हे वाटत होतं ना की उंदराला तो मरायला नको वगैरे, पण काय करणार आता, तो घरातून गेल्याशिवाय तर पर्याय नाही आहे, कारण की तो पूर्ण घरात kichanवर इकडं तिकडं फिरतोय, तर त्यासाठी. त्यानंतर मग हा झोपलेला नव्हता, सॉरी मी तुम्हाला सांगितलं झोपलेला आहे, तर हा असा पुढं खेळत होता. तर याला संध्याकाळी इतका उशीर झाला ना तरी पण याला झोपू वाटत नाही. शेवटी मी दमते, ते पण दमतेत आणि आम्हाला झोप येते, पण याला नाही येत. पण काय करणार, याला झोपी लावल्याशिवाय आम्हाला काही झोपता येत नाही. त्यामुळे मग हा असा बॉल खेळत होता.
याचं खेळायचं कधी संपत नाही. आपण जे उंदरांना औषध ठेवलं आहे ना आज, तर ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, कारण की आजचा व्हिडिओ तोपर्यंत पोस्ट होईल. कारण की आजचा व्हिडिओ मी आजच एडिट करून याला लावून दिला अपलोडिंगला, त्यामुळं मग उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे की उंदरांचं काय झालं. एकच उंदीर आहे, पण सापडतो का नाही सापडत काय माहिती, कारण की आधी पण मी जवळपास 3 ते 4 वेळेस प्रयत्न केले, तसंच काही काही ठेवते पॅड वगैरे, एकच आहे पण तो kichan मध्ये आहे, त्यामुळं मग मला नको वाटतं kichan मध्ये नाही का असं उंदीर वगैरे फिरल्यावरती खूप कसं तरी वाटतं. मी सगळे भांडे वगैरे पण धुवून घेते, त्यामुळं मग आज फायनली ते भजे वगैरे करून त्यात औषध भरलेलं आहे. मी ते कागद वगैरे सगळं मोजून ठेवले, जेणेकरून मग kichan मध्ये म्हटल्यानंतर थोडंसं असं हे होतं ना, त्यामुळं मग म्हटलं सगळं मोजून ठेवल्यावरती उद्या उचलायला पण पटकन उचलून घेता येईल, त्यामुळं पेपरवरती ठेवलं. तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल मी की उंदरांनी खाल्लं औषध की नाही खाल्लं, कुडाल्या म्हणजे कुठं ठेवलेलं खाल्लं, मेला का नाही मेला का, परत काहीतरी प्रयत्न करावे लागतील काय माहिती. आणि तुमच्याकडे जर काही आयडिया असतील ना तर ते पण मला नक्कीच कमेंट करून कळवा, कारण की मला तरी माहीत नाही आहे की म्हणजे 2-3 ट्राय केले आम्ही मेडिकलमधून वगैरे औषध आणून, पण अजून काय तो गेलेला नाही आहे घरातून. त्यामुळं तुमच्याकडे काही असेल ना तर ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आजचा दिवस माझा असा काहीसा संपला. भेटू परत असायच्या एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्हाला झोपायचं आहे आणि याला अजून पण झोप आलेली नाही आहे, याला फक्त मस्ती करायची असते आणि त्याचा मूड बघा कसा झालाय. आणि हे मोराच्या पिसाऱ्याचं वरचं सगळे पिसारे आम्ही कट करून एक छोटासा गुच्छा तयार केलाय परत, कारण की हा इतकं मोठं होतं ना तर तो झाडून घेत होता त्याने, त्याच्यामुळे मग आम्ही असं कट केलंय. मी तुम्हाला ते उद्या दाखवेल कसं केलंय मी ते. आणि इथं फक्त मस्ती चालली, आता 10:30 वाजले संध्याकाळचे तरी पण. तर चला मग भेटू परत अशाच एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, स्वतःची काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझ्याकडून तुम्हाला अजून नवीन काय पाहायला आवडेल ते पण कमेंट करून नक्कीच कळवा. Bye bye.